Hello everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा हा जो टॉपिक आहे, आम्ही ज्यावर बोलणार आहे तो आहे अपेक्षा. आमच्या एकामेकांकडनं कुठल्या अपेक्षा होत्या, म्हणजेच एक्सपेक्टेशन्स काय होत्या लग्न करायच्या अगोदर. कारण एक चांगला लाईफ partner भेटणं खूप जास्त गरजेचं असते.
हम्म.
तर त्याच्यासाठी तुमच्या ज्या एक्सपेक्टेशन्स आहेत ह्या प्रॉपरली मॅच झालेल्या पाहि झाल्या पाहिजे. त्यानंतर तुमचं वैवाहिक जीवन हे यशस्वी राहतं. तर त्यासाठी आम्ही काही टॉपिक्स काढलेले आहे, कारण ते खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे.
हम्म.
तर त्यावर आपण डिस्कशन करू. आणि आमचे मते विभिन्न असू शकतात, पण काही तिला गोष्टी पटतात, काही गोष्टी मला पटतात.
हम्म.
तर असू शकतो आम्ही अपोजिटमध्ये, काही याच्यावर आम्ही एकत्र पण राहू शकतो. तर तर एक एक टॉपिक आम्ही घेऊया, त्याच्यावर आपण बोलूया, तिचे व्ह्यू, माझे व्ह्यू. तर
पण पण हे व्ह्यूज आमचे आहेत.
हां, हे हे व्ह्यू आमचे, हा डिस्क्लेमर एक मी टाकतो इथे.
हां,
हा हे जे व्ह्यूज आहे हे आमचे आहेत, प्रत्येक व्यक्तींचे वेगळे असू शकतात.
आमचे प्रत्येक व्यक्तींचे. हां,
तर प्लीज अगोदर मला दीपालीला विचारायचं आहे की तुझ्या अरेंज मॅरेज रिलेटेड काय एक्सपेक्टेशन्स होते?
होते की मला फक्त प्रेम करणारा मुलगा पाहिजे होता.
What about good looking?
नाही, ते नव्हतं. ते नव्हतं. गुड लुकिंग वगैरे नाही. ऑब्व्हियसली मला गुड लुकिंगच मिळाला असता, पण नव्हता.
मिळाला असता म्हणजे काय, मी आहे नाही का?
मी तेव्हाच सांगते ना, जेव्हा लग्न करायला निघाले होते तेव्हा, जेव्हा मुलं बघायला लागले होते तेव्हाच सांगते मी.
बर, पण मला बघून असं वाटलं की बाबा तुला गुड लुकिंग पण हवं आहे. ओके,
हो, ते पण होतं, ऑब्व्हियस आहे. म्हणजे कोणाला नाही पाहिजे राहणार रे.
बर.
हा, पण मला सगळ्यात मेन पॉईंट तर फर्स्ट नंबरवर माझं तेच होतं की मला प्रेम करणारा मुलगा हवा होता. अं, मा- माझ्या ते क्रायटेरियाच नव्हता की फायनान्शियल स्टेबिलिटी, प्रॉपर्टी, घर आहे का, हे माझ्या क्रायटेरियामध्ये नव्हतं. हे माझ्या पॉईंट्समध्ये होतच नाही. माझ्या याच्यामध्ये एकच होता, फर्स्ट हेड पॉईंट तो होता की मला फक्त प्रेम करणारा पाहिजे होता, that's it. मी ह्याच एक्सपेक्टेशननी मुलगा बघत होती. <laughs> सो तू तुझ्या सांग की तुझ्या काय एक्सपेक्टेशन्स होत्या जेव्हा तू लग्न करायला निघाला होता या मुली बघत होता?
बघ, म्हणजे सगळ्यात अगोदर तर असं काही गरजेचं नव्हतं की मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तर मला इंजिनियरच मुलगी पाहिजे किंवा माझ्यापेक्षा कमी शिकलेली पाहिजे किंवा माझ्यापेक्षा जास्त शिकलेली पाहिजे. मला फक्त केअरिंग वाईफ पाहिजे होती. वर्किंग असो नसो माझ्यासाठी काहीच प्रायोरिटीवरती गोष्ट नव्हती.
आणि त्या व्यतिरिक्त आणि गुड लुकिंग मला हवी होती, हे माझं पहिल्यापासून होतं. कारण म्हणजे good looking in the sense दिसायला सुंदर, पण जेव्हा चार चौघामध्ये तिला नेलं तर योग्य प्रकारे मॅच्युअर वेमध्ये तिचं बोलणं ही माझ्यासाठी प्रायोरिटीची गोष्ट होती आणि ती हिच्यामध्ये ती फुलफिल झाली. तर I am lucky enough की त्या गोष्टी मला मिळाल्या माझ्या एक्सपेक्टेशन्सच्या ह्याच्यासाठी. तर सगळ्यात पहिला टॉपिक आहे तो आहे फायनान्शियल स्टेबिलिटी. तर फायनान्शियल स्टेबिलिटी हे असणं खूप जास्त गरजेचं आहे. दीपालीच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये फायनान्शियल स्टेबिलिटी काय आहे दीपाली सांगेलच तुम्हाला.
मला असं वाटते फायनान्शियली स्टेबल पाहिजे. जर तुम्ही एक पार्टनर पार्टनर शोधत आहे, मुलगा शोधत आहे, तर तो फायनान्शियली स्टेबल पाहिजे. Not in terms of की बाबा त्याच्याकडे खूप साऱ्या गाड्या, खूप सारे घर, no no no. Basic needs जे एक डे टू डे लाईफमध्ये लागते तेवढं तर ते ॲक्च्युली मॅन्डेटरी आहे. एक राहायला घर, एक कार, एक टू व्हीलर. Not necessary की मग त्याच्याकडे शेती आहे का, not necessary की मग त्याच्याकडे ऑल्टरनेटमध्ये काही वेगळं बिझनेस आहे का, if he is working, हे सगळं नाही, मला नाही वाटत. तेवढं सफिशियंट आहे. बाकी तर मग सोबत अर्न करू शकतो ना आपण.
तर हो, बरोबर. तर फायनान्शियल स्टेबिलिटी माझा पण हिच्या पॉईंटसोबत मी ॲग्री आहे की फायनान्शियल स्टेबिलिटी असणं गरजेचं आहे, कारण डे टू डे लाईफमध्ये आज जो इतका खर्च आहे आणि उद्या जाऊन आपल्याला बाळ होतो आणि त्याच्यानंतर आपण किती बाळ करतो यावर भरपूर काही गोष्टी डिपेंड्स असतात.
तो डबलच होणार आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च पकडून आपल्याजवळ किती बॅलन्स उरतो ते इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
त्याच्या अकॉर्डिंग आपण आपली लाईफ आपल्याला कशा प्रकारे स्पेंड करायची आहे हे तिथे डिसाईड होते. आणि जर आपले आपण जर फायनान्शियली स्टेबलच नसलो तर बरेच काही कॉम्प्लिकेशन्स त्या रिलेशनमध्ये राहतात, जिथे की खूप प्रमाणात ॲडजस्टमेंट येतात. तर ती ॲडजस्टमेंट कुणाच्याच लाईफमध्ये कोणालाच सहन नाही होणार. ती ॲडजस्टमेंट, ते ॲडजस्ट करून मी लाईफ जगत आहे बा, मी कॉम्प्रोमाइज करत आहे असं नाही. जसं दीपाली म्हणाली की एक बेसिक नीड जी आहे, एक घर, एक कार आणि then एक टू व्हीलर म्हणा, काही पण, म्हणजे येता जाताना आपल्याला कुठेही जाताना आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि एक प्रॉपरली एक income at the end of the month तो एक आपल्याजवळ वाचायला पाहिजे. कारण जो काही खर्च असतो, आपण कोणता इव्हेंट करतो म्हटलं किंवा कुठला कुठे फिरायला जातो म्हटलं तर तो आपल्याजवळ शिल्लक राहायला हवा. लोन काढून आपण जर फिरायला जात आहे तर that is not financial stability, that is unstability. तर मी कम्प्लिटली ॲग्री आहे. तर प्रत्येक मुला मुलींनी फायनान्शियल स्टेबिलिटीबद्दल विचार करायला पाहिजे जेव्हा. तर नेक्स्ट टॉपिक आहे आमचा नेचर अँड बिहेवियर.
सो मी जेव्हा लग्न करायला निघाले होते तर बट ऑब्वियस आहे, हे प्रत्येक मुली ॲग्री करतील जे बघत आहे, की हा सगळ्यात मेजर फॅक्टर आहे की एका मुलाचा नेचर आणि बिहेवियर खूप मॅटर करतो एका रिलेशनशिपमध्ये. मग ते रिलेशनशिप राहो, मग ते लग्न राहो, काही पण राहो, इवन मग तुमचं ॲज अ पेरेंट्स तुमचं जे तुमच्या लेकरांसोबत जे तुमचा बॉन्ड आहे त्याच्यामध्ये पण ते सगळ्या गोष्टी मॅटर करतात की एक मुलगा केअरिंग पाहिजे, लव्हिंग पाहिजे. म्हणजे एक मुलीची एक्सपेक्टेशन तर तीच राहील, <laughs> मुलींना तेच पाहिजे राहते की he should be caring, he should be loving. So
अगदी बरोबर. नेचर अँड जो बिहेवियर आहे, मी पण माझ्या पार्टनरकडनं असंच एक्सपेक्ट करत होतो की ती प्रेमळ असावी, जी केअर घेणारी असावी. कारण पुढे जाऊन जर आपण जर सांगितला नाही आपला स्वभाव कसा आहे त्या पुढच्या पार्टनरला, जेव्हा आपण भेटला आपला स्वभाव आपण प्रॉपरली शेअर केला बोललेला नाही तर ते आपल्याला समजू शकणार नाही. आपण लग्नाच्या अगोदर काही वेगळा, खूप जण म्हणतात की
हो आहे, ती रियालिटी आहे की मुलं लग्नाच्या आधी काही वेगळे असतात आणि लग्न झाल्यानंतर चेंज होतात.
आणि आणि मोस्टली नाईन्टी पर्सेंट लोक नाईन्टी पर्सेंट लोक हेच म्हणतात की यार तू लग्नाच्या अगोदर असा होता आणि लग्नानंतर असा आहे.
हां.
कारण तो पर्सन त्या पर्सनसाठी स्टँड घ्यायला नाही पाहत. कुठे म्हणत की बाबा की तो मुलगा चेंज झाला किंवा मुलगी चेंज झाली. लग्नाच्या अगोदर तुम्ही जो नेचर स्वभाव दाखवला त्यामुळे त्याच्या बिहेवियरमध्ये चेंज होतो आणि त्याच्यानंतर एकच एक सेंटेन्स निघतं मोस्टली रिलेशनशिप्समध्ये की बाबा लग्नाच्या अगोदर तू असा होता तर लग्नाच्या नंतर असा का वागत आहे.
तरी म्हणून मला तरी असं वाटते ना की मुलींनी फर्स्ट स्टेपमध्ये असतात, भरपूरशा मुली असतात की अशा पण असतात की ज्यांना शंभरदा भेटल्यावर पण कळत नाही की एक्झॅक्टली मुलगा कसा आहे, आणि असं पण असतात की जे फर्स्ट स्टेपमध्येच हो म्हणून देतात.
तर
इवन असे पण केसेस आहेत.
बरोबर.
म्हणून मला मला पर्सनली असं वाटते की तुम्ही वेळ घ्या, तुम्ही बोला त्या व्यक्तीशी, तुम्ही फ्रिक्वेंटली भेटा त्या व्यक्तीसोबत, त्याला ओळखा प्रत्येक सिच्युएशनमध्ये तो कधी पॅनिक होतो, तो आपण जर कुठे बाहेर गेलो तर तो कोणाशी कसा वागतो, कसा बोलतो, तो आपल्या पेरेंट्सला कसा ट्रीट करतो, त्याच्या पेरेंट्सला, हां, because तो जसं पेरेंट्सला ट्रीट करेल, त्याचे बहीण भाऊ जे काही आहे, त्याचे आई वडील, तो सेम मला आणि माझ्या पेरेंट्सला पण, म्हणजे जी मुलगी आहे त्या मुलीला आणि तिच्या पेरेंट्सला पण तो तसाच ट्रीट करणार आहे. म्हणून वेळ घ्या दोघं पण, पार्टनरनी दोघांनी पण मला असं वाटतं की वेळ घेतला पाहिजे. Because कसं ना, हा लाईफचा प्रश्न असतो. असं नाही आहे की like we are in relation आणि बाबा काही दिवस राहायचं आणि सोडून द्यायचं. लग्न म्हणजे ते नसतं.
The next topic आहे आपला चॉईस ऑफ फूड. दीपाली भेटायची होती मला त्या अगोदर I was vegan, vegetarian पण नव्हतो मी, वेगन होतो. आणि सग खूप जणांना माहिती आहे.
Hardcore non vegetarian.
वडिलांचा बिझनेस आहे, त्यामुळे लहानपणापासून तिने मटन चिकन शिजताना बघितलं आहे. कॉम्प्लेक्स पॉईंट होता, कारण
हां. ॲक्च्युली याचा जेव्हा मला मॅट्रिमोनीवर याची रिक्वेस्ट आली होती ना, तेव्हा ऑलरेडी तिथे मेन्शन होतं की he is vegan. आणि जेव्हा मी ते वाचलं ना, म्हटलं व्यक्तीशी आपल्याला भेटायचं पण नाही.
एकदम अपोजिट आहे ही गोष्ट की बाबा कसं होईल. आणि मोस्टली डेज फॉलो करतात, थर्सडेला नाही, then शनिवारी नाही, तर हे डेज फॉलो करणं तिच्याकडे काही असं आहेच नाही.
हां. सगळं अपोजिट आहे.
तू नॉन व्हेज नॉनव्हेज खाऊ शकतो का?
मीटिंगला जेव्हा भेटला तर आमचा सगळ्यात आधी हाच पॉईंट होता. मी म्हटलं मी व्हेजिटे मी तू व्हेजिटेरियन आहे, मी नॉन व्हेजिटेरियन आहे, आणि जर तू मला पुढे बोलशील, जर हे काही कन्वर्ट झालं, आपलं रिलेशन मे बी कन्वर्ट झालं, सो तू जर मला म्हणशील की माझ्या फॅमिलीसाठी या माझ्यासाठी माझ्या घरी नाही चालत, because त्याच्या घरी नॉनव्हेज नव्हतं बनत, सो मी म्हणतं ते नाही पॉसिबल आहे, जे आहे ते आहे, <laughs> because मी ते चेंज नाही करू शकत. Because कसं असतं ना, ते तेवढ्यापुरतं ठीक वाटते, दोन दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस, मग त्याच्यानंतर ते इरिटेट व्हायला लागतं.
नाही, बरोबर आहे. आणि
Because
ती अट होतीच की तू,
नाही, अट म्हणजे असं नव्हतं की तू पण खा, माझं हे होतं की मी नाही सोडणार, तुझ्या पेरेंट्ससाठी पण नाही, तुझ्यासाठी पण नाही, कोणासाठी नाही.
पण हे हॉटेलमध्ये खर्च वाढला असता ना, एक पनीरची भाजी वेगळी आणि एक चिकनची भाजी वेगळी, तर मीच म्हटलं यार चला let's try it like चांगलं खाते. बट असं होऊ शकते खूप लोकांच्या लाईफमध्ये की बाबा व्हेजिटेरियन आहे तो नॉन व्हेजिटेरियन आहे आणि कम्प्लिटली त्यांना चेंज नाही करायचं आहे, तरी पार्टनरची अंडरस्टँडिंग आहे. जसं मी नॉन व्हेजिटेरियन
व्हेजिटेरियन.
व्हेजिटेरियनवरून नॉन व्हेजिटेरियन मी ॲक्सेप्ट केलं, तसं तुम्ही पण तुमच्या व्हेजिटेरियनवर राहू शकता. If if जर व्हेजिटेरियनवाले व्हेजिटेरियन खाऊ शकतात, राईट, तर हे अप टू अस की बाबा तुमच्या फॅमिलीमध्ये काय चालतं, की बाबा काय रूल्स आहे, काय जी आहे ही प्रॉपरली तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत क्लिअर करा. कारण पुढे नेक्स्ट सगळ्यात हॉट टॉपिक आहे <laughs> तो आहे इन लॉ सोबत नको.
नको.